Gangakhed Vidhansabha लोकसभेच्या निवडणुकीत संजय जाधव यांना पिछाडीवर ठेवणारा Parbhani जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ. Parbhani जिल्ह्यात सर्वाधिक अटीतटीची लढाई ही गंगाखेडमध्येच पाहायला मिळते. Gangakhed मतदारसंघ हा Parbhani जिल्ह्यातून महायुतीचा सुपडा साफ होण्यापासून वाचू शकतो असं जरी दिसत असेल तरी Gangakhed विधानसभेची काय परिस्थिती आहे हे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी किरण राधा दत्तराव आणि तुम्ही बघताय Bola Maharaj. Gangakhed मतदारसंघाचे आमदार Ratnakar Gutte यांनी 2019 साली 81,169 एवढे मते घेऊन शिवसेनेचे Vishal Kadam यांना 18,058 मतांनी पराभव करून विजय झाले होते. तर Vishal Kadam यांनी 63,111 एवढे मते घेऊन ते दुसऱ्या क्रमांकावर होते. तर Sitaram Ghandat हे 52,247 मते घेऊन ते तिसऱ्या क्रमांकावर होते. पण यावेळेस चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या 1 ते 1.5 महिन्यावर येऊन टेकलेल्या असताना महायुतीसाठी Parbhani जिल्ह्यातील वातावरण अनुकूल दिसून येत नाही. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे संजय जाधव यांनी जिल्ह्यातील 4 विधानसभेपैकी 3 विधानसभेमधून भरघोस अशी लीड मिळवून विजय झाले. पण ते Gangakhed विधानसभेमधून 6,500 मतांनी पिछाडीवर होते. याचं कारण म्हणजे महादेव जानकर यांच्या पक्षाचे Ratnakar Gutte. जानकर यांना लीड मिळवून दिल्यानंतर मतदारसंघात Ratnakar Gutte यांची परिस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही मुद्दे तपासून पाहावे लागतात. मुद्दा नंबर 1 म्हणजे मराठवाड्यात लागू होणारा ओबीसी मराठा आरक्षणाचा प्रश्न. मुद्दा नंबर 2 म्हणजे भाजपचे संतोष मुरकुटे यांची मतदारसंघात वाढत असलेली ताकद. मुद्दा नंबर 3 म्हणजे Vishal Kadam आणि Sitaram Ghandat या दोघांचा मतदारसंघामध्ये असलेला प्रभाव. हे तिन्ही मुद्दे बारकाईने समजून घेऊयात. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा मराठवाड्यात महाविकास आघाडीसाठी मास्टर स्ट्रोक ठरतोय, कारण मनोज जरांगे पाटील नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना दिसतात. तर सध्या तरी फडणवीस यांच्या उमेदवाराला जरांगे पाटील यांचे समर्थक मतदान करतील असं दिसून येत नाही. त्यामुळे भाजपचे संतोष मुरकुटे बंडखोरी करून उभे जरी राहिले तरी सुद्धा त्यांचा विजय होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. पण त्यांचा काही प्रमाणात फटका आमदार Ratnakar Gutte यांना बसताना दिसेल, तरी सुद्धा त्यांना जास्त काही फरक पडेल असं दिसून येत नाही. हे समजून घेण्यासाठी आपल्याला तिसरा मुद्दा तपासून पाहावा लागतो, तो म्हणजे Vishal Kadam आणि Sitaram Ghandat यांचा मतदारसंघात असलेला प्रभाव. 2019 सालच्या निकालाची बेरीज केली तर आकडा येतो 1,15,358, म्हणजेच Ratnakar Gutte यांच्यापेक्षा 34,189 एवढी मताची जास्त आघाडी दिसून येते. पण येथे मोठा ट्विस्ट येतो म्हणजे महाविकास आघाडीकडून तिकीट कोणाला सुटणार आणि कोण बंडखोरी करणार दोघांची सुद्धा मतदारसंघात चांगली ताकद आहे, त्यामुळे कोणी माघार घेईल असं दिसून येत नाही. सध्याचं चित्र पाहता उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचे Vishal Kadam यांना तिकीट भेटेल आणि Sitaram Ghandat हे अपक्ष उभे राहतील असं दिसत आहे. असं असून सुद्धा हे दोघं एकत्र जरी लढले तरी सुद्धा यांना ही निवडणूक कठीण जाणार आहे. हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही जणांचा विचार करावा लागतो. त्यामध्ये NCPचे बाळाकाका चौधरी, बालासाहेब नीरज आणि जरांगे पाटील यांच्याकडून श्रीकांत भोसले हे नाव समोर येतात. Gangakhed तालुक्यात बराच मराठा समाज असल्यामुळे जरांगे पाटील यांच्याकडून श्रीकांत भोसले हे उभे राहतील आणि त्याचा थेट फटका Vishal Kadam यांना बसेल आणि बाळाकाका चौधरी किंवा बालासाहेब नीरज हे बंडखोरी करू शकतात असं चित्र दिसून येत आहे. Ratnakar Gutte यांनी मतदारसंघामध्ये केलेले कामं असतील, मराठा समाजातील एकनिष्ठ कार्यकर्ते असतील किंवा Gangakhed विधानसभेत ओबीसी समाजाचा राहिलेला प्रभाव असेल, या सर्व गोष्टी बघता गुट्टे यांचंच पारडं सध्या तरी जड दिसत आहे. 2024 मध्ये जनता कोणाला पसंती देणार, येणाऱ्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा विजय होईल, तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा.